नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर हा स्वयंपाक आहे पित्रांचा. माझा भाऊ मिलिंद याचे आज पित्र आहे, तरी मी ते स्वयंपाकाला आलेली आहे. तर सर्व स्वयंपाक झाला आहे, स्वयंपाक करत होते त्याच्यामुळं व्हिडिओची सुरुवात मला करता आली नाही. डायरेक्ट स्वयंपाक झाल्यावरच मी तुम्हाला शूटिंग दाखवलं. त्याच्यामध्ये सर्व भाज्या काढून ठेवल्या आहे सुक्या. आणि हे बघा नैवेद्य पण भरला आहे, भरपूर करावं लागतं पितरांना. तर सर्व स्वयंपाक झाला आणि शेवट वडे तळायचे राहिले. तर माझी लहान बहीण आली शारदा, ती इथं वडे तळते आहे. आणि इथे बाहेर अगिरी केला होता, अगिरीवर पण नैवेद्य ठेवावा लागतो, तर तो नैवेद्य वगैरे ठेवला. खूप दुःख होतं आम्हाला स्वयंपाक करताना की आपण हा कुठला स्वयंपाक करतोय. तर इथे माझ्या भावाचा फोटो, हा बघा, हा माझा भाऊ मिलिंद इथे आणि हा माझा लहान भाऊ सागर. मध्ये महात्मा ज्योतिबांचा फुले लाव फोटो लावलेला आहे. इथे शारदाचं वडे तळायचं काम चालू आहे. आम्ही बाकीचा स्वयंपाक केला होता, मी, ज्योती, स्वाती.
शारू किती आले वडे अजून?
इथे हे बघा शारदाने खूप छान वडे केले आणि सर्व स्वयंपाक इथे झाकून ठेवला आहे. माझ्या आईचं घर खूप साधं आहे. आणि इथे स्वातीच्या आईना पोळ्या करते आणि मी इथे पोळ्या भाजायला बसलेली आहे आणि उपास करू जेवायला बसलेले. तर इथं तेजस उपास करू होता. तेजस स्वयंपाक चांगला झालाय.
गिरू
गिरू गिरू गाणं म्हणून दाखव या आजीला. गिरू गा आजी गा आजीला गाणं म्हणून दाखव ना गिरू.
टिफिनला काय?
तुम्हाला काय पाहिजे, कोणती भाजी पाहिजे?
काल तेच दिलं होतं.
साज एक नंबर भेटी द्या गोऱ्यांचा.
मग आता तेच आहे, गवारच्या शेंगान पोळी देऊ का? हा मग
काय काय ए, ते खायचं नाही, खायचं नाही.
तर इथे स्वयंपाक झाल्यावर पहिल्यांदी मिलिंदच्या पो फोटो पुढे ताट आणून ठेवलं होतं. आणि खूप असं दुःखद प्रसंग आहे हा, पण करावं लागतं सर्व काही. आणि माझ्या वडिलांना पण जेवायला दिलं होतं. तर माझ्या वडिलांची तब्येत जरा स्ट्रॉंग आहे, त्याच्यामुळं ते ना शक्यतो आहे ना फक्त अंडरपॅन्ट आणि लुंगीच लावता, शर्ट पण घालत नाही, कारण त्यांना आहे ना गरम होतं खूप. आणि इथे माझी आई बसलेली आहे. स्वयंपाक वगैरे झाला, आमचे जेवणं झाले, सगळे पाहुणे गेले आणि मी इथेच थांबले, कारण आज चतुर्थी ना, मग जेवण नाही केलं आम्ही सकाळीच. तर मग ज्योती स्वाती मला म्हणे ताई तुम्ही थांबा जेवण करून जा. तर आता संध्याकाळी जेवण करून मी माझ्या घरी जाणार आहे. हे बघा माझ्यासोबत ज्योती आहे. ज्योती आणि मी गप्पा करत होते. आमच्या ज्योतीचं आणि आमच्या भाऊचं खूप प्रेम होतं, खूप जीव होता, पण देवाला नाही पाहावा तो इथपर्यंतच त्यांची साथ होती कदाचित.
माझं राहील शेवटपर्यंत, मी मरेपर्यंत. तर ते गेले, त्यांचं संपलं.
त्याचं पण राहील, पण तो नाही ना आपल्यासोबत बेटा.
तर आता आपण किती म्हटलो जे गेलं ते गेलं, पण शेवटी पत्नी ती पत्नी राहते ना. आता आम्ही पण म्हणतो जे गेलं ते जातं, पण शेवटी बायकोचं सगळं जातं, हे मात्र खरंच खूप खरं आहे. तर माझ्या आईवडील पण माझ्या आईवडील
पर्याय नसतो म्हणून जगायचं.
तर माझ्या आईवडिलांचे कसे चार गेले आणि दोन राहिले, पण ज्योतीचं सगळं आयुष्य जायचं आहे.
पर्याय नाही.
तर ज्योतीला सारखं मिलिंदची आठवण येत होती. ते बघा ज्योतीने आमच्या भाऊच्या आठवणीसाठी कशी कशी जपली बघा. हे बघा, तिने हा टॅटू मस्त त्याच्या स्मरणार्थ तिने हातावर काढलाय. त्यामुळे ते ज्योतीने पाच सप्टेंबरच्या दिवशी, म्हणजे ज्या दिवशी आमचा भाऊ हे जग सोडून गेला त्या दिवशी तिने हा टॅटू हातावर काढलाय, की जेणेकरून कंटिन्यू मला हातावर ते तरी दिसतील आणि कंटिन्यू मी त्यांना पाहू
ते ते गेले पण असे तरी अशा रूपाने तरी ते माझ्यासोबत कायम राहतील आणि राहणार.
ते तुझ्या
मी आहे तोपर्यंत ते राहणार.
तेव्हा ज्योतीच्या एका हातावर हा मिलिंदचा टॅटू तिने आता काढला आणि हे बघा दुसऱ्या हातावर आहे ना,
ते अगोदरच काढलेलं होतं.
हे बघा, हे त्यांनी खूप हौशेने मस्तपैकी एकमेकाचं ज्योती नाव पण त्यांनी हातावर लिहिलेलं आहे ना.
नाही काढणार होते ते, त्यांनी नव्हतं काढलं, मी काढलं होतं.
हा ना, ज्योतीचं खूप जीव, त्याचा पण जीव होता, पण त्यांनी नव्हतं काढलं. पण ज्योतीने बघा एका हातावर मिलिंद लिहिलं आणि एका हातावर
माझं काय सुरुवातच त्यांच्यापासून आणि शेवटही त्यांच्यावर. पण आता सगळं बदललंय. पर्याय नसताना जगायचं फक्त मुलांसाठी म्हणून ते त्यांचा पंचप्राण त्यांच्या मुलांमध्ये होता म्हणून जगते, नाही तर नाही जगणं शक्यच नाही.
तुझ्यावर जबाबदारी टाकून दिलाय ज्योती, तुझ्या तुझ्यावर जबाबदारी टाकून गेलाय तो, माझ्या मुलांचा तू सांभाळ कर. आमची ज्योती हुशार होती. ज्योतीचं नववी शिक्षण झालेलं आहे, पण ज्योती सगळ्या बाबतीत एक नंबर टॉपर होती. सगळं ती व्यवस्थित हँडल करायची. छान स्वयंपाक असो, छान खरेदी असो, छान घरात कुठलीही गोष्ट मॅनेज करणं असो, बड्डेला केक करणं, बड्डे सेलिब्रेशन, सगळं ज्योती छान करायची. आणि जसं काय आमचा मिलिंद भाऊ ज्योतीवर जबाबदारी टाकून गेलाय.
ते गेले सर्व सोडून, आता काय त्यांच्या जबाबदाऱ्या पार पाडायच्या बस, बाकी काही नाही. हो, कधी कधी असं वाटतं ना काहीतरी करून घ्यावं स्वतःच.
आपण किती म्हटलं ना, आपण काहीच करू शकत नाही, काहीच करू शकत नाही. आता हे बघ, तुला असं वाटतं माझ्या नंदा सगळ्या येता खाता पिता, पण मग आहे ना प्रत्येकीला आता मी प्रत्येकीवरून म्हणजे जेव्हा घरामध्ये आठवण येते किती
नाही हो, तसं वाट वाटणार आहे का? मी पण माहिती ना, आता मी पण स्वतः एक बहीण आहे ना, मी कुठं म्हणते, मी म्हणत नाही ना तुमचं कमी आहे, नाही आहे.
किती वाईट अवस्था होती.
तुमच्या भा पाठीवरचा भाऊ होता, मी पण बहीण आहे, समजू शकते मी.
स्वरा, तुझी ड्रॉइंग बुक दाखव बेटा मला. ते बघा, ही आमची स्वरा आहे. आता स्वराची ड्रॉइंग खूप छान आहे. तर वा, कुणाचं पिक्चर बेटा हे?
अति भूत आहे.
हा का? वाव, हा भूत, हे भूत आहे का?
हम्म.
छान छान छान. ही तर नेताजी सुभाषचंद्र बोस आहे ना?
हम्म.
एकदम डिट्टो तो डिट्टो नेताजी सुभाषचंद्र बोस. खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
ही राजस्थानी.
हां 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 हां. ही ती कोणत्या पिक्चरमधली ती आहे का गं?
कोण नाही हो, राजस्थानी बाई.
राजस्थानी स्त्री आहे का? अच्छा, एकच नंबर. वा, ही कोण आहे?
बड्डे तिचा.
हा का, बड्डे गर्ल आहे का? हे बघा, एका मुलीचं छान पिक्चर काढलेलं आहे. आणि हे कोण आहे?
रवींद्रनाथ टागोर.
रवींद्रनाथ टागोर, एकदम डिट्टो रवींद्रनाथ टागोर. बापरे, एकदम हुबेहूब काढ. खूप छान, खूप छान, खूप छान. ही कोण आहे?
मुलगी.
ही पण एक मुलगी आहे. खूप छान. तुला मॅडम पिक्चर जाता का काढायला?
हम्म.
अरे बापरे. आणि हे बघा, हा तिच्या पप्पाचा फोटो काढ, किती छान काढलाय बघा स्वराने. तू फोटो बघून काढला का स्वरा?
हम्म. बघूनच काढावं लागतो ना फोनमध्ये.
तुला म्हणजे अशी आयडिया बरोबर येऊन जाते का असं? म्हणजे इथं असा आकार द्यायचा, इथे असं हे शिकवलेलं आहे का तुला?
हां, मेजर करावं लागतं पूर्ण.
वा, हो का?
थांबा, मेजरिंग फेस असं
तर हे बघा किती सुंदर सुंदर हा बघा मिलिंदचा एकदम हुबेहूब फोटो हा स्वराने खूप छान जसा आहे तसा काढलेला आहे.
हे पा, असे असे ना मेजरिंग फेस असता आणि ते हा मेजर करायचं राहतो, मग मग असं फेस.
हां हां हां. म्हणजे आधी हे मेजर करायचं आणि मग नंतर असा फेस पूर्ण कंप्लीट करायचा का? हा तू एकटीनेच काढलाय?
ते माझ्या ते मॅडम आहे ना, तिने मदत केर केली.
वाव, खूप छान आहे. बघा या मिलिंदच्या कानात बाळ्या होत्या. बघा ह्या बाळ्या वगैरे सुद्धा एकदम तिने परफेक्ट. हा मिलिंदच्या कपाळाचा गंध आणि एकदम किती परफेक्ट तिने किती फोटो काढलेला आहे. खूप सुंदर. ज्योती, हिला आहे ना ह्याच क्षेत्रामध्ये घालतो.
हा,
जे क्षेत्रामध्ये या माणसाला इंटरेस्ट असतो ना, ते क्षेत्र करायचं असतं.
तिने आता बंद केलाय क्लास सध्या.
एक्झाम आहे ना,
हो ना.
एक्झाम.
दाखव अजून पुढचं.
पुढचं नाही आहे.
तर खूप सुंदर सुंदर चित्र काढलेले आमच्या स्वरानी.
आधीचे दाखव, आधीचे.
बघू अजून काढताय का त्या स्वरा अजून चित्र दाखवते.
लँडस्केप पण आहे, थांबा.
हां दाखव.
लँडस्केप.
वा, हे नेचर आहे ना? असं दाखव, असं दाखव. हे बघ,
हे पुढचं बघ.
असे सरळ धर बाई, असे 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 धर. वा, खूप सुंदर निसर्ग चित्र काढलेले स्वरानी. मस्त, एकच नंबर.
हे फिगर्स असतात.
हां हां हां. थांब थांब ना, थांब ना, थांब ना, थांब ना. वाव, हा मुलगा आणि मुलगी आहे का?
नाही, ही वेगळी, ही वेगळी.
हा हा, पण एक मुलगा इकडे, एक मुलगी इकडं. मस्त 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 मस्त. वाव, हा कोणाचा फोटो आहे?
कराटे.
हां हां हां, कराटे बॉय. की एक बाई आहे का?
हम्म.
आणि हा
मुलगा आहे.
हा एक मुलगा आहे. खूप छान, खूप छान, खूप छान, खूप छान, खूप छान.
हा राज, हा गुजराती.
हां हां हां, गुजराती मुलगा आहे का?
हम्म.
हां. आणि ही नृ नृत्य नृत्यांगना आहे ही, नृत्यांगना, नर्तिका, नर्तिका, नर्तिकेचा फोटो काढलेला आहे हा.
हम्म. मोहन.
हे बघा, हे काय हरिण आहे ना?
हम्म.
वा, मस्त मस्त मस्त. तर खूप छान छान असे आमच्या स्वराने चित्र काढलेले आहे. बघू. ए हसी हो, बापरे, किती वेळ लागतो तुला असं एक एक चित्र काढायला?
एक तास कधी दोन तास त्याच्यावर असते ते.
चित्र जसं आहे तसं ना. हम्म. हा पक्षी आहे का?
हम्म.
खूप छान खूप छान खूप छान.
मांजर.
हे मांजर आहे का?
हम्म.
मस्त मस्त मस्त.
अशी आधी डोळे अशी याची प्रॅक्टिस करावं लागते मग ते हे.
हा का, म्हणजे अगोदर अशी प्रॅक्टिस का? हां थांब थांब, अशी व्हायचं का? हां हां हां, म्हणजे असे वेगवेगळ्या डोळ्यांची प्रॅक्टिस करावी लागते का?
अगोदर याची. हम्म. आता कोणाचा चष्मा राहतो त्याला नेताजी सुभाषचंद्र बोसचा चष्मा होता, मग त्याने
हां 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 हां, खूप छान खूप छान खूप छान.
असे होठ वगैरे हम्म, आणि असं हा फ्रंट फेस,
ओठांची का? हां हां, हे काय म्हणतात त्याला?
मेजरिंग फेस,
हा मेजर, हे मेजर आहे का? अच्छा,
आणि हे साईड असं.
हे साईडचं. हां हां हां, खूप छान खूप छान, खूप मस्त खूप मस्त. हे बघा आमच्या स्वराचे किती छान ड्रॉइंग आहे, किती छान ड्रॉइंग करते स्वरा. आणि स्वराचा खूप छान छान असे ड्रेस होते ना, त्याच्यावर पापा की जान असं खूप छान छान लिहिलेले स्वराचे ड्रेस होते. होय ना ग स्वरा? स्वरा खरंच त्याच्या पापांची जान होती. चला, तर आज चतुर्थी होती मला, त्यामुळे मी सकाळी फराळाचं केलं आणि हे बघा संध्याकाळी मी उपास सोडायला बसली, सर्व पित्राचा स्वयंपाक वगैरे. आणि बघा परत एकदा आज भाऊचं पित्रसुद्धा आज एका शुभ दिवशी आले. भाऊचे पित्र तृतीयाला असतात, पण आजचा योग म्हणजे तृतीया आणि चतुर्थी एका दिवशी आल्यामुळे, म्हणजे तृतीया आणि चतुर्थी ह्या दोन तिथी एकत्र आल्यामुळे आज परत एका शुभ दिवशी भाऊचे पित्र आले. भाऊचे पित्र चतुर्थीला आले. तर प्रत्येक दिवस हा भाऊचा खूप छान आलेला आहे. असं आमच्या भाऊने खरंच काहीतरी पुण्य केलं असेल म्हणूनच ह्या सगळ्या गोष्टी घडून आल्या. चला तर मी आता उपवास सोडती. स्वरा छान अभ्यास करते, ड्रॉइंग करते बेटा. अरे वा वा, कसली ड्रॉइंग करते ग तू? इथे स्वराचं ड्रॉइंग चाललंय. स्वराच्या ड्रॉइंगचं मी कौतुक केल्यामुळे स्वराला छान वाटलं. बाई इथं मोबाईलवर बघून आहे ना ती ना, हे बघा हे पिक्चर बघितलंय तिने छान. आणि ती इथे दिवाळीचं आहे का?
हम्म.
दिवाळीची ड्रॉइंग केली.
टॉपिक
हे बघा मस्त आगल दिवा लावलेला आहे घराला आणि मुलं मस्त फटाके उजळत आहे. असं छान ड्रॉइंग केलं आहे तिने. तर इथे आहे ना शंतूचा अभ्यास चालला आहे. शंतू गेला कुठंतरी बाहेर. तर इथे आहे ना स्वयंपाक चालू आहे आता, पण संध्याकाळचा म्हणजे सकाळीच. आता माझं जेवण वगैरे झालंय, मी चालले आमच्या घरी. आणि ज्योती पोळ्या करते. ज्योती येऊ का मी? अरू काय ग,
राहा ना हो, राहा.
आ
काय करते अरू? जेवली का तू?
थांबा.
काहीच नाही, आत्ताच क्लासहून आली.
हा का?
आरू जेवण कर
तेव्हा ही आरू ये, माझी बहीण सुषमा, हिची मुलगी खूप गोड आहे आरू.
ना.
ते बघा आरू पण आली जेवायला.
गाईज, मी परत माझे केस कट केले.
आणि बघ ही आरू आहे ना, पहिली माझी बहीण आहे ना इथे राहायची माझ्या आईच्या घरी. तुम्हाला मी तुम्ही बघितलं असेल माझ्या बहिणीच्या ब्लॉगमध्ये. तर तोपर्यंत ना आरू तिच्या मम्मीसारखी गोरी गोरी पान होती छानपैकी मस्त. आणि आता माझी बहीण विजयनगरला राहायला गेली आहे. माझ्या मम्मीने त्यांचं घर सोडून ती विजयनगरला राहायला गेली आहे. तर आरूचा कलर आणि तिच्या पप्पांचा कलर सारखा झाला.
गाईज, आत्ता पण मी गोरीच आहे ना हो? कमेंटमध्ये सांगा प्लीज तुम्ही.
नाही नाही. <laughs> का ज्योती कशी दिसते काही?
गोरी हो मी.
सावळी झाली थोडीशी.
तिकडं इकडं होती तर कशी होती?
हो, गोरी.
इकडं होती तेव्हा ही मामी गोरी गोरी मामी तिची गोऱ्या गोऱ्या मामीसारखी गोरी गोरी होती, तिच्या मम्मीसारखी गोरी गोरी होती.
हं.
आता तिच्या पप्पांसारखी झाली का ग? होय ना? <laughs> चल
नाही, ती खेळते ना म्हणून.
नाही हो, उलट मी तिकडं आता काहीच खेळ.
इथं इथं हा डुकू आहे आमचा लहाना. डुकू काय करतोय तू?
खीर आणि वडे घेऊन राहील.
हो का, बरं बरं. डुगू खीर आणि वडी घेतोय. डुगूला भूक लागली. ज्योती स्व पोळ्या झाला का? यांना पण वाढून दे पोरांना.
हो हो.
तर पोरं शाळेतनं आले, त्यांचा क्लास वगैरे झाला, अभ्यास वगैरे झाला. डुगूचं चाललंय स्वतःच्या हाताने खीर आणि वडे घ्यायचं. डुगू चल चालले मी, बाय बाय डुगू.
Bye bye.
तर आता संध्याकाळचे साडेसात आठ वाजले. मी जेवण वगैरे केलं, तेरस आलाय मला घ्यायला आणि मी चालले आमच्या घरी. तर चला.